मिरज शास्त्री चौक येथे मिरज शहर MIM पक्षाच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आलं आहे. MIM पक्षाचे मिरज शहर अध्यक्ष सईद सौदागर यांनी हे संपर्क कार्यालय काढले आहे. शास्त्री चौकामध्ये आज या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी महापालिका अध्यक्ष शकील पिरजादे, सईद सौदागर, इम्रान धलाईत, इम्रान बागवान यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. नागरिकांनी आपल्या समस्या सोडवण्यासाठी MIM पक्षाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन प्रवक्ते इम्रान धलाईत यांनी केले आहे.
आज दिनांक 12 जानेवारी 2017 रोजी मिरज शहर येथे मिरज संपर्क कार्यालय आमच्या MIMच्या वतीनं, AIMIM पक्षाच्या वतीनं मिरज शहर संपर्क कार्यालयाचं उद्घाटन शास्त्री चौक जवाहर हायस्कूल समोर इथं पूर्णपणे संपन्न झाला. यावेळी आमचे अध्यक्ष महानगरपालिका अध्यक्ष शकील बाबा पिरजादे आणि मिरज शहर अध्यक्ष सईदभाई सौदागर हे इथं उपस्थित आहेत. मिरज शहराच्या वतीने जे आज ऑफिस उद्घाटन केलेलं आहे त्यामध्ये मी आज आपल्या न्यूजच्या माध्यमातून सगळ्या जनतेला, मिरज शहरातील सगळ्या जनतेला हे आवाहन करतो की आपले जे काही पण समस्या वगैरे असतील मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षातर्फे सोडवण्यासाठी इथं संपर्क कार्यालय उद्घाटन केलेलं आहे आजपासून आणि आपण इथं.